यवतमाळ जिल्ह्यात कोविड संसर्ग मोठ्या प्रमाणात वाढत असल्यामुळे यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात अनेक तालुक्यातील रुग्ण येत असल्यामुळे शासकीय रुग्णालयात रुग्णांसाठी जागा कमी पडत आहे. शासकीय रुग्णालयात बेड कमी पडत असल्यामुळे जागेअभावी अनेक रुग्णांना आपले प्राण गमवावे लागत आहे. या परिस्थितीवर मात करण्यासाठी नेर दारव्हा दिग्रस मतदारसंघाचे माजी पालकमंत्री संजय राठोड यांच्या प्रयत्नाने नेर येथील ग्रामीण रुग्णालयात दहा ऑक्सिजन बेडची व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी आमदार संजय राठोड यांनी संबंधित अधिकाऱ्यांसमवेत ग्रामीण रुग्णालयाची पाहणी केली असता दहा बेड सुरू करा अशी ताकीद दिली. यावरून शल्यचिकित्सक वारे यांनी दोन दिवसात दहा बेडची व्यवस्था सुरू होईल अशी ग्वाही दिली. यावेळी नेर तहसीलचे नायब तहसीलदार राजेंद्र चिंतकुंटलवार, नेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी निलेश जाधव, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रणजित चव्हाण, नेर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील निराळे, पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी उज्ज्वला ढोले, ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर कल्पना सुरजुसे, डॉक्टर केशव मुंडे, शहर प्रमुख दीपक आडे यांच्यासह नेर तहसीलचे कर्मचारी व पत्रकार उपस्थित होते. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.